इगतपुरीमधील एका हॉटेलवर सशस्त्र टोळक्याचा राडा पाहायला मिळालाय. माझ्या हॉटेलमध्ये परत येऊ नको, हॉटेल चालकानं असं सांगितल्यावर राग आला. रात्री साथीदारांसोबत येऊन हॉटेल वाहनाची तोडफोड यावेळी करण्यात आली आहे. हातात चॉपर, धारदार शस्त्र आणि दांडके घेऊन पिता पुत्राला मारहाण केली आहे. घोटी पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेतलंय, तर त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे नाशिकमध्ये इगतपुरी परिसरात हॉटेलवरती सशस्त्र टोळक्यानं हा राडा घातलाय. पिता पुत्राला मारहाण करण्यात आली आहे. माझ्या हॉटेलवर परत येऊ नको असं सांगितल्यानं या मारहाण करणाऱ्या व्यक्तींना राग आला आणि त्यांनी रात्री आपल्या साथीदारांसोबत येत या पिता पुत्राला मारहाण केली आहे. तर या संबंधी आता पोलिसांकडून अधिकचा तपास केला जातोय. घोटी पोलिसांमध्ये या संदर्भातला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामुळे नाशिकच्या इगतपुरी परिसरातून मोठी बातमी सध्या समोर येते. तर आरोपींना यावेळी पोलिसांनी ताब्यात देखील घेतलेलं आहे. हॉटेल चालकानं माझ्या हॉटेलवर पुन्हा येऊ नको असं सांगितल्यानं या आरोपींना राग आला आणि त्यांनी आपल्या साथीदारांसोबत या हॉटेल व्यावसायिकाला, पिता पुत्राला मारहाण केली आहे. इगतपुरीतील एका हॉटेलवर या टोळक्यानं सशस्त्र राडा घातला. माझ्या हॉटेलमध्ये परत येऊ नको असं हॉटेल चालकानं सांगितलं आणि त्यावरून या मारहाण करणाऱ्या व्यक्तींना राग आला. रात्री आपल्या साथीदारांसोबत हॉटेलवर येत हॉटेल त्याचबरोबर वाहनाची देखील तोडफोड केली. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांच्याकडून. किरण, इगतपुरीमध्ये हॉटेलवर सशस्त्र या टोळक्यानं राडा घातलाय, काय नेमकं प्रकरण?
अंकिता, अतिशय धक्कादायक ही बातमी म्हणावी लागेल. अगदी किरकोळ वातावरण ही संपूर्णपणे घटना घडलेली आहे. इगतपुरीतील एक हॉटेल आहे आणि हे हॉटेलमध्ये काही लोक आलेले होते, पण या लोकांना या मालकाने जे हटकल्याने हे लोक पुन्हा एकदा रात्री आले टोळक्या काही लोकांना घेऊन आणि त्यानंतर तिथे असलेल्या जे हॉटेल मालकाला आणि मालकाच्या वडिलांना या दोघांनाही या टोळक्याकडनं मारहाण करण्यात आलेली आहे. या मारहाणीमध्ये हे दोघंही जखमी झालेले आहेत. खरं तर या दोघांनाही नाशिकच्या खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलेला आहे आणि या सगळ्या टोळक्याच्या विरोधात जे इगतपुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करून या सगळ्या लोकांना ताब्यात घेतल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे.
निश्चित, त्यामुळे आता या आरोपींवरती नेमकी काय कारवाई होते हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद किरण, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.